नमस्कार, मी मंजुषा, मंजुषा शिवण क्लासमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बत्तीस साईज प्रिन्सेस कट बोटनेकची कटिंग बघणार आहोत.
आणि तुम्हाला कुठल्याही प्रकारचे paper pattern हवे असतील तर मी दिलेल्या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. आपल्याकडे सर्व प्रकारचे सर्व साईजचे paper pattern अवेलेबल आहेत. तसेच परकर, परकरचे पण सहा कडींचे आहेत, जम्बो साईज आहे, रेग्युलर साईज आहे, बिना कडीचा आहे आणि नऊवारी साडींचे सुद्धा paper pattern आपल्याकडे आहे. तुम्हाला जर यापैकी कुठल्याही प्रकारचे paper pattern हवे असतील तर मी दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. आणि आपले जे paper pattern आहेत ते वॉटरप्रूफ फॅब्रिकचे आहेत, लाईफ टाईम टिकणारे आहेत आणि paper pattern घेतल्यानंतर तुम्हाला सविस्तरपणे माहिती दिली जाते आणि माझा लाईफ टाईम सपोर्ट असतो. तर इथं मी कापड घेतलेला आहे. सर्वात आधी सरळ लाईन मारून घेते. उंची मोजून घ्यायची आहे. बत्तीस साईज आहे, बत्तीसची उंची आहे साडेबारा इंच, साडेतेरा इंचावरती टिक करते. त्यांनी उंचीचे किंवा कुठलंही माप दिलेलं नाही. उंची आपापल्या ब्लाऊजवरून मोजून घ्यायची आहे. तुमची जर तेरा इंच असेल तर चौदा घ्यायची, बारा असेल तर तेरा घ्यायची, साडेबारा असेल तर साडेतेरा, म्हणजे एक इंच आपल्याला उंचीमध्ये वाढवून घ्यायचं आहे. आता बत्तीस साईज आहे. बत्तीस साईजसाठी बोटनेकसाठी आपल्याला शोल्डर घ्यायचा आहे साडेसहा इंच, मुंडा घ्यायचा आहे साडेसहा इंच, घडीचं माप टाकून घ्यायचं आहे बत्तीसचा चौथा भाग आठ इंच, दीड इंच शिलाई मार्जिन. नवीन शिकत असाल तर दोन इंच आपल्याला शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. अर्धा इंच टीक करून घ्यायचं या साईडला, रेष मारून घ्यायची अर्धा इंचवरती आणि लाईन मारून घ्यायची. इथून दीड इंचावरून मुंड्याला शेप देऊन घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपला गोल गरगरीत असा शेप आला पाहिजे, तर ब्लाऊजला चुन्या पडत नाही, काखेमध्ये कापड गोळा होत नाही. आता आपण गळा रुंदी टाकून घेऊयात. गळा रुंदी आहे, जर तुम्हाला हा शोल्डरचा भाग जास्त हवा असेल तर साडेतीन इंच गळा रुंदी घ्यायची आहे आणि समजा हा भाग लहान हवा असेल तर चार इंच घेतली तरी चालेल. मी इथे साडेतीन इंच घेतलेली आहे, पावणे चार इंच घेतली तरीही चालेल. गळ्याची उंची साडेतीन इंच. याआधी मी बोटनेकचा चार्टचा व्हिडिओ शेअर केलेला आहे आणि त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. इथं आपण गळ्याला आकार देऊन घेतलेला आहे, मुंड्याच्या साईडने डाऊन करून घेतलेला आहे. कमरेचं माप टाकून घेऊयात. बत्तीस साईज आहे, बत्तीसचा आता कमरेचं माप त्यांनी दिलेलं नाही किंवा कुठलंही माप त्यांनी दिलेलं नाही, तर मी सव्वीस इंच कंबर घेणार आहे. सव्वीसचा चौथा भाग, पाठीमागचा टक्स एक इंच, दीड इंच शिलाई मार्जिन.
तर बऱ्याच महिलांचं कंबर अठ्ठावीस पण असेल, सत्तावीस पण असेल, तसं त्याचा चौथा भाग काढायचा आहे आणि मापं टाकायचे आहे. आता आपण हे कट करून घेऊयात. पाठीमागचा टक्स मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे कशा पद्धतीने पाठीमागचा टक्स आपल्याला घ्यायचा आहे. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. सबस्क्राईब केल्यानंतर मी जे नवीन नवीन व्हिडिओ अपलोड करते त्यांची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात लवकर येते, व्हिडिओ शोधायची गरज येत नाही. तर इथं आपण हा पाठीमागचा भाग कट केलेला आहे. अशाच पद्धतीने पुढचा भाग पण कट करायचा आहे कटोरीचा. इथं आपल्याला अर्धा इंच वाढवून घ्यायचा आहे गळा रुंदी. इथेही मी अर्धा इंचवरती टिक करून घेते. इथे अर्धा इंच पाव इंच वाढवलं नाही वाढवलं तरी काही फरक पडत नाही. मी अगदी पावच इंच वाढवले, अर्धा इंच म्हणले पण पावच इंच वाढवलेलं आहे. तुम्हाला मोजूनही दाखवते, बघू शकता. ही एक इंच आणि ही पाव इंचची लाईन आहे. अगदी पाव इंचच वाढवलेलं आहे. वाढवलं तरी चालेल, नाही वाढवलं तरी चालेल. आता पुढचा गळा मोजून घेऊयात. इथून ही लाईन सरळ घ्यायची आहे. गळ्याची उंची मोजायची आहे. जेवढा तुमचा गळा असेल पाच साडेपाच इंच तेवढं गळ्याचं माप टाकायचं आहे. साडेपाच इंच जर गळा असेल सहा इंचवरती टीक करायचं आहे. साडेतीन इंच आपण गळा रुंदी घेतलेली आहे. पाव इंच जे वाढवलेलं आहे ते सोडून आपल्याला साडेतीन इंच गळा रुंदी टाकायची आहे. आता तुमच्या मनात एक प्रश्न आला असेल की आता हा जर आपण गळा रुंदी साडेतीन इंच घेतली इथं आणि इथंही, तर आपला पुढचा गळा आहे तो पसरट होईल, तर नक्कीच पसरट होईल. त्यासाठी आपल्याला एक इंच डाऊन करून घ्यायचे. किती इंच डाऊन करून घ्यायचे? फक्त खालीच डाऊन करून घ्यायचे, वरती डाऊन करायची गरज नाही. वरती आहे तेवढंच माप ठेवलेलं आहे. आणि इथून आपल्याला गळ्याला हा आकार द्यायचा आहे. तुम्ही जर डायरेक्ट इथून आकार दिला तर गळा खूप पसरट होईल. तर गळा पसरट होऊ नये त्यासाठी आपल्याला एक इंच डाऊन करून घ्यायचा आहे आणि गळ्याला शेप देऊन घ्यायचा आहे. अर्धा इंच उंचीमध्ये वाढवून घ्यायचा आहे. तर इथं अर्धा इंच उंचीत वाढवून घेतलेला आहे. टक्सची उंची सव्वा तीन इंच.
सॉरी टकची रुंदी सव्वा तीन इंच, टक्सची उंची मोजायची. आधी मी टक्सची रुंदी मोजून घेतलेली आहे. साडेनऊ इंच असेल तर दहा इंचवरती टिक करायचं आहे. मी इथे दहा इंचवर टिक केलेला आहे. इथून आपल्याला ही लाईन सरळ घ्यायची आहे. टक्सची रुंदी मी घेतलेली सव्वा तीन इंच, टक्सची उंची साडेनऊ इंच, तर दहा इंचावरती टिक केलेला आहे, म्हणजेच अर्धा इंच उंचीमध्ये वाढवलेला आहे. दीड इंच घ्यायचा आहे, इथून शेप देऊन घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मी शेप दिलेला आहे. आता इथं दीड इंच घेतलेला आहे आपण, तर इथं दोन इंच घ्यायचे. मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये सांगितलंय की इथं मी दोन इंच का घेते. अशा पद्धतीने आपल्याला हा आकार देऊन ह्या साईडला टिक करून घ्यायचं आहे, कारण ह्या साईडला का वाढवतो आपण, हा जो भाग आहे हा कट होऊन जातो. हा कट झाल्यानंतर कमरेमध्ये ब्लाऊज कमी पडू नये त्यासाठी असतं. आणि दुसरी गोष्ट, तुम्हाला जर पुढचा भाग अगदी परफेक्ट हवा असेल, कमी जास्त नको असेल, तर त्यासाठी कमरेचं माप पण काढायचं आहे. जे काही तुमचं माप घेतलेलं असेल ते माप दीड इंच शिलाई मार्जिन इथपर्यंत येतं. हा एक इंच पुढचा भाग नंतर कट करायची गरज येत नाही. मग काय असतं, इथून आपल्याला दोन इंच मोजायचं आहे. हे माप नाही घेतलं तरी चालतं. मग काय होतं, शिलाई शिवण काम करताना आपण जेव्हा ब्लाऊज शिवतो तेव्हा हा जो कापड आहे हा एक्स्ट्रा येत नाही, म्हणजे नंतर तुम्हाला टेन्शन नसतं कमी जास्त करायचं. इथं जर तुम्ही आताच माप परफेक्ट टाकून घेतलं तर मग पुढे तुम्हाला शिवताना एक्स्ट्राचा कापड उरत नाही, व्यवस्थित परफेक्ट आहे तसंच तयार होतं. तर इथून आपण अशा पद्धतीने लाईन मारून घेऊयात. आलं लक्षात? इथून आपण कमरेचा हा चौथा भाग घेतलेला आहे, प्लस इथून दोन इंच आपलं शिलाई मार्जिन आहे, प्लस हे याचं दोन इंच आपण इथून घेतलेलं आहे. ठीक आहे. आणि हा भाग आपला का उरला तेही सांगते मी तुम्हाला. इथं हा भाग का उरला, कारण पाठीमागे आपण एक इंच टकसाठी वाढवलेलं असतं, म्हणून एक इंच एक्स्ट्राचा आपला भाग उरतो. पण जर समजा मी डायरेक्ट जसं पहिल्यांदा टिक केलं होतं तसंही तुम्ही टिक केलं तरी चालेल. पण काय होतं, शिवताना आपला पुढचा भाग जरा मोठा होतो रुंदीला, मग तो कमरेचा चौथा भाग प्लस दोन इंच आणि राहिलेला भाग आपल्याला नंतर कट करायला लागतो. एवढंच आहे, बाकी काही प्रॉब्लेम येत नाही. तर इथं आपला पुढचा भाग सुद्धा तयार तयार झालेला आहे. पुन्हा मी कमरेचं सांगते तुम्हाला. कमरेमध्ये कंबरचा चौथा भाग प्लस दोन इंच शिलाई मार्जिन पुढच्या भागाचा आहे, प्लस दोन इंच हे जे कटिंग होणार आहे ते दोन इंच इथं वाढवलेलं आहे.
तर इथं आपला हा पुढचा भाग पण तयार झालेला आहे, पाठीमागचा भागही तयार झालेला आहे. आता आपल्याला बाही कटिंग करायची. बाहीचंही कुठल्याही प्रकाराचं त्यांनी माप दिलेलं नाही. बऱ्याच व्हिडिओमध्ये आपल्या मोठ्या मोठ्या बाह्यांची कटिंग झालेली आहे, तर मी आज तुम्हाला लहान बाही कटिंग करून दाखवणार आहे. हे अर्धा इंच शिलाई मार्जिन, तयार बाही आपण तीन इंचची कट करूयात, वरती अर्धा इंच. आता आपल्याला घडीचं माप टाकायचे. बत्तीस साईज आहे, बत्तीसचा चौथा भाग आठ इंच, अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. एका ताईची मला कमेंट आलेली आहे की दीड इंच तुम्ही बाहीमध्ये वाढवलेलं नाही, त्यांचं नाव नाही आहे तिथं यूट्यूबवरती. तर त्या म्हणल्यात मला अठ्ठावीस साईजचं ब्लाऊजची पेपर कटिंग का स्टिचिंगचा व्हिडिओ आहे, त्यांना त्यांनी त्याला रिप्लाय पाठवलेला आहे की तुम्ही दीड इंच शिलाई मार्जिन वाढवलेलं नाही. तर मी जे शिलाई मार्जिन आहे ते पकडूनच इथं छातीचा चौथा भाग आणि अर्धा इंच एक्स्ट्रा घेत असते, म्हणून शिलाई मार्जिन वाढवण्याची गरज येत नाही. आता आपली तीन इंचची बाही, त्यासाठी मी पावणे दोन इंच आणि दोन इंचवरती टिक करून घेते. तर मी दोन इंचावरून आकार देणार आहे, दीड इंच आपलं शिलाई मार्जिन, आणि हे जे दीड इंच आहे हे आतमध्येच आपलं शिलाई मार्जिन येणार आहे, म्हणून बाहेर घ्यायची गरज नाही. मी शिलाई मार्जिन घेऊनच हे माप टाकलेलं असतं, जेणेकरून महिलांच्या लवकर लक्षात येईल, आपल्या ज्या ताई आहेत नवीन शिकणाऱ्या त्यांच्या लवकर लक्षात येईल. म्हणून मी असं नाही की पाच इंच घ्यायचं, त्यात दीड इंच प्लस करायचं, अर्धा इंच प्लस करायचं, अशातलं कुठलंही माप नाही. अवघड माप कुठंही मी दाखवलेले नाही, सोप्यातले सोपे माप मी दाखवलेले आहेत. त्यासाठी जेव्हाही आपण बाहीचं माप टाकतो तेव्हा हे माप टाकून बघा आणि कटिंग करून ब्लाऊज शिवून बघा, नक्कीच ब्लाऊज परफेक्ट येईल. फक्त एवढंच आहे की बाहीला आकार देताना व्यवस्थित द्या. अशा पद्धतीने आपण बाहीला आकार दिलेला आहे. आणि दंडघेर जो काही तुमचा असेल तो, तर मी ते साडेपाच इंच दंडघेर घेतलेला आहे, दीड इंच शिलाई मार्जिन घेतलेला आहे. शिलाई मार्जिन ॲड करूनच मी बाहीचे माप हे टाकलेले असतात, त्यामुळे नवीन शिलाई मार्जिन घ्यायची गरज येत नाही.
अशा पद्धतीने आपलं बाहीची कटिंग तयार झालेली आहे आणि मी अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला आज बाहीची कटिंगसुद्धा करून दाखवलेली आहे. आणि त्या ताईंनी हा व्हिडिओ बघायचा आहे म्हणजे त्यांच्या लक्षात येईल. बऱ्याचशा व्हिडिओमध्ये मी बाहींच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की दीड इंच शिलाई मार्जिन पकडूनच मी इथं टीक केलेलं असतं. जे छातीचा चौथा भाग आणि अर्धा इंच जे मी मोजून माप टाकते ते दीड इंच शिलाई मार्जिन पकडूनच टाकलेलं असतं. ठीक आहे, तर आज आपण अतिशय सोप्या पद्धतीने सविता शेलोकर यांच्या कमेंटवरून, म्हणजेच त्यांचा व्हॉट्सअपचा मेसेज आलेला आहे, व्हॉट्सअपला जो मेसेज आलेला आहे त्याच्यावरून आपण आज हा व्हिडिओ बनवलेला आहे. आणि तुम्हाला जर अशाच प्रकारे paper pattern हवे असतील तर मी दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. आणि तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर manjusha shivan class या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.